Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
खंडेराजुरी तालुका मिरज येथील ब्रह्मनाथ सर्व सेवा सोसायटीच्या स्वस्त धान्य दुकानातील कारभाराची चौकशी व्हावी अशी मागणी शहाजी पाटील यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली होती. सदर दुकानातून मृत व्यक्तीच्या नावे असलेल्या शिधापत्रिकेवर धान्य वितरण करण्यात आले आहे असे तक्रारदार यांचे मत होते. त्यामुळे या पुरवठ्याविषयी साशंकता गावातील नागरिकांना आहे. तसेच या ठिकाणी धान्य किती येते, वाटप किती होते, उरलेला साठा कुठे जातो याबाबत शंका उत्पन्न करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर आज खंडेराजुरी येथे सायंकाळी पुरवठा विभागातील अधिकाऱ्याने हे रेशन दुकान सील केले. यावेळी सील करतेवेळी मिरज पंचायत समितीचे माजी सभापती आबाजी चव्हाण, उपसरपंच भास्करप्पा शिंदे, भाजपचे माजी तालुकाध्यक्ष दिनकर तात्या भोसले, शिवाजी रुपनूर, अण्णासाहेब गायकवाड, नितीन कागवाडे, तुकाराम रुपनूर, जितेंद्र रुपनूर, तानाजी चव्हाण, प्रदीप पाटील आदी गावातील प्रमुख मंडळींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी विनोद कोळी, राहणार खंडेराजुरी, तालुका मिरज. विषय म्हणजे असा आहे की खंडेराजुरीतील राशन दुकानामधील माल हा खराब विक्री होत असताना त्याच्यावर मी कारवाईची मागणी केली होती. ती आज कारवाई झाल्यामुळे राशन दुकान हे सील करण्यात आले आहे. त्यामध्ये अनेक प्रकारचे घोटाळे होते. मयत व्यक्तींचे बी 10-10 वर्षे राशन चालू होते, असा प्रकार होता.
त्यामुळे सील केलं आहे.
हां?
त्यामुळे सील केलं आहे.
हां, त्यामुळे सील करण्यात आले आहे.
बरं.